कपाशीसाठी खूप प्रचलित, तर ते ॲसिफेट आणि इमिडाक्लोप्रिड. आता याच्यातला जो ॲसिफेट हा घटक आहे तर तो काही किडींवर चालतो, इमिडाक्लोप्रिड काही किडींवर चालतो, दोन्ही रसशोषक किडींवर चालणारे घटक आहेत.
बरोबर.
हे दोन ज्यावेळेस एकत्र कॉम्बिनेशन तुम्ही करता, बाजारामध्ये हे दोन स्वतंत्र घ्यायला गेल्यानंतर ते महाग पडेल, हे तुम्हाला तुलनेने स्वस्त पडेल. आणि याचा उपयोग तुम्हाला पांढरी माशी असेल, मावा असेल, फुलकिडे असतील, त्यानंतर हिरवे तुडतुडे असतील, या सगळ्या गोष्टींवर म्हणजे ज्याला काय म्हणतो ना रसशोषक किडीमधला बहुतांशी किडी या नियंत्रणात येण्यासाठी हे ॲसिफेट आणि इमिडाक्लोप्रिड म्हणजे जे बाजारामध्ये लांसर गोल्ड नावाने खूप प्रचलित आहे, तर याचा फायदा होईल. मग मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या किडी आहेत त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळे 2-3 कीटकनाशक एकत्र करण्याची गरज नाही. ॲसिफेट आणि इमिडा हे जर एकत्र तुम्ही आणलं लांसर गोल्ड तर तुम्हाला बहुतांशी किडींसाठी प्रभावी राहील. आणि याचा उपयोग तुम्ही फुलोरा अवस्थेच्या आधी कपाशी पीक असेल किंवा कोणताही भाजीपाला पीक असेल तर यामध्ये तुम्ही निश्चित करू शकता आणि तुम्हाला त्याचा परिणाम पण खूप चांगला जाणवेल.